नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहर व ग्रामीण भागात गुन्हेगारीच्या वाढत्या घटना लक्षात घेता अमरावती गुन्हेगारीसाठी एवढी सोयीची आहे का असा प्रश्न पडतो. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी विदर्भाचा राजाची जंगी विसर्जन मिरवणूक अमरावती शहरात काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने गणेश भक्त सहभागी झाले होते. यात महिलांचाही सहभाग होता. मिरवणुकीत सहभागी गणेश भक्तांच्या गाडीने संपूर्ण रस्ते जाम झाले होते. या गर्दीचा फायदा घेत दोन महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी व पाच पुरुषांच्या गळ्यातील सोन्याची चेन लंपास झाली. मित्रांनो, मिरवणुकीकरता पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात होता. उपस्थित पोलीस कर्मचाऱ्याला एका महिलेच्या हालचालीवर संशय आल्याने तिला लगेच ताब्यात घेतले व तिची चौकशी केली असता चोरीचा प्रकार उजेडात आला. तसेच चोरी करणाऱ्या महिलांची टोळीही गजाआड करण्यात पोलिसांना यश आले. मित्रांनो, चोरी करणारी महिलांची ही टोळी बीड जिल्ह्यातील आहे. चोरीसाठी त्या अमरावती शहरात आल्या व चोरीही केली, परंतु पोलिसांच्या सतर्कतेने त्यांना बेड्या ठोकता आल्या. चोरीसाठी त्यांना अमरावती एवढी सोयीची वाटते का? बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंजनगाव बारी येथील एका बारा वर्षीय मुलीचे अपहरण झाल्याचा प्रकार मंगळवारी उजेडात आला. एका युवकाने दुचाकीवरून तिला पळवून नेल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे होते. मित्रांनो, गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चाकूचा धाक दाखवून लूटमारीची घटना घडली होती. गाडगेनगर पोलिसांनी यातील तीन लुटारूंना गजाआड केले. हत्येच्या घटनांचे सत्र काही दिवस चालले. केडिया नगरात रोहित मांडळेची हत्या असो की अकोली परिसरात यश रोडगे याची हत्या. यश रोडगेला तर त्याच्या मित्राच्या खुनाचा वचपा काढण्यासाठी सातुर्णा भागातून उचलून नेले, शस्त्राने गंभीर जखमी केले. माढा कॉलनीतील मृत लावा मेश्राम याच्या घरासमोर नेऊन त्याच्या आई वडिलांना घराबाहेर बोलवले आणि त्यांच्यासमोरच यश रोडगेची हत्या केली. त्यानंतर हल्ले प्रति हल्ल्याच्या घटना घडल्या. कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक अमरावती जिल्ह्यातून होण्याची बाब नित्याची झाली आहे. यात पोलीस मागे लागले की अटकेच्या भीतीपोटी जनावरांना घेऊन जाणारा वाहन चालक सुसाट वाहन चालवतो व अपघात घडतात. वरुड मोर्शी पोलीस ठाण्याच्या हद्दीत या घटना सतत घडत असतात. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेशातून आणल्या जाणाऱ्या लाखो रुपयांचा गुटखा धारणी पोलिसांनी पकडला. अमरावती शहरात हा गुटखा येत होता. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आंध्र प्रदेशातील वारंगल येथून आणलेला मोठ्या प्रमाणातील गांजा बडनेऱ्यातून जप्त करण्यात आला. या सर्व घटनाक्रमांचा विचार करता गुन्हेगारांना अमरावती पोलिसांचे भय दिसत नाही आणि पुन्हा प्रश्न उपस्थित होतो, गुन्हेगारीसाठी अमरावती एवढी सोयीची आहे का? मित्रांनो, आपल्याला या सर्व प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.